SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर संभाजी चौक येथील शिवसेना शाखेत दिवाळी किट वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे नेतृत्व शिवसेनेचे माजी शहर प्रमुख रमेश चव्हाण यांनी केले, ज्यामध्ये वॉर्डातील नागरिकांना 50% सवलतीसह दिवाळी किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये गावरान तूप, सूर्यफूल तेल, साखर, रवा, मैदा, चणाडाळ, पोहे, शेंगदाणे, हरभरा डाळ आणि चिवडा मसाला. या किटची बाजारातील किंमत 1398 रुपये होती, जी वॉर्डातील नागरिकांना 699 रुपयामध्ये वितरित करण्यात आली होती. यावर्षी या योजनेचा 5000 वॉर्डवासियांनी लाभ घेतला. रमेश चव्हाण यांनी गेल्या 14 वर्षापासून असे दिवाळी किट वाटपाचे कार्यक्रम आयोजित केले असून दरवर्षी हजारो गरजूंना मदत केली आहे. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, पूर्व नगरसेवक राजेंद्र भुल्लर महाराज, राजेंद्र चौधरी, अरुण आशान, गोपाल लांडगे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचे कौतुक केले. यावेळी रमेश चव्हाण यांच्यासह सिद्धांत रमेश चव्हाण, मोहन महादेव चव्हाण, सुषमा घाग, ज्योती माने, अतुल वसईकर, प्रणय आडपवार, संतोष तुपे, सीमा पाडळे, राजेश साळुंखे, विनोद गुप्ता, बाबा कदम, उमेश कांदे, मनीषा भानुशाली, डॉक्टर कविना जोशी, पूजा गुप्ते, पुष्पलता पाटील, ज्योती चौधरी उपस्थित होत्या. सर्व वॉर्डवासियांना रमेश चव्हाण यांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
ही दीपावली आपल्याला सुख समृद्धी भरभराटीचे जावो आणि कमी पैशात जावो आणि आनंदी जावो, गोड गोड दिवाळी हो म्हणून हा आमचा संकल्प आहे. ह्या दिवाळीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो आपका उद्देश्य है कि ये दिवाली हर गरीब भी अपने खुशी से मना सके और
आमचा उद्देश हा आहे की त्याच्यासाठी आमच्या नागरिकांना कमी पैशात आणि गोड दिवाळी हो, हा आमचा उद्दिष्ट आहे. महागाई एवढी वाढलेली आहे, त्याच्यामुळे ही दिवाळीचा शिधा ह्या लोकांना, नागरिकांना कमी पैशात भेटावं. आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अशा खूप प्रोग्राम घेतले, जसे महिलासाठी भरपूर प्रोग्राम, त्यातला एक कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम म्हणून आम्ही हे लोकांसाठी देतोय. सालाबादप्रमाणे ह्या 14वं वर्ष आहे. सालाबादप्रमाणे आम्ही हे दिवाळीच्या अगोदरचा शिधा म्हणजे रॉ मटेरियल हे आम्ही प्रत्येक नागरिकांना, माझ्या प्रभागातल्या पॅनलच्या नागरिकांना आम्ही रॉ मटेरियल वाटतो.
आणि लोकही खूप उत्सुकपणे त्याची वाट बघतात की दीपावली कधी येते आणि ते आशेने असतात की दीपावली आळे तो किराणा माल विकत घेत नाहीत, असे विचार करतात की आमचे नगरसेवक हे दीपावलीच्या अगोदर कधी तुम्हाला ते आमचे नगरसेवक आणि आमचे शिवसैनिक कधी वाटतायत. त्यामुळे ह्या वर्षी आम्ही आचारसंहिता लागेल म्हणून आम्ही अगोदर करून घेतलंय एक महिना.
क्या क्या है?
त्यात सगळं 2 किलो रवा, 2 किलो मैदा, 2 किलो साखर असे आमचे 12 किलोची बॅग आहे. चणा डाळ, तूप. अरे, अर्ध्या किमतीत आमचं आहे. हे काय फ्री नाही, हे मार्केट रेटपेक्षा अर्ध्या किमतीत आहे आमचं.
जय महाराष्ट्र, मैं सिद्धांत रमेश चौहान. हर साल की तरह ये साल भी हम दिवाली वाटप का सीधा रखे हैं. हर साल की तरह जैसे हमारे लाड़के नगर सेवक श्री रमेश महादेव चौहान, उनके आदर्श के अनुसार हम हर साल ये प्रोग्राम करते हैं. हमको अभी 15 साल होते आ रहे हैं ये प्रोग्राम को करते हुए. हर साल की तरह हम लोग 50% कम दाम में ये दिवाली वाटप हर साल देते हैं.
याही वर्षी आम्ही दिवाळीचं आधे साल की तरह इस साल भी हम लोगों ने दिवाली का जो राशन होता है वो 50% डिस्काउंट में देते हैं. जैसे बाजार भाव में इनका हर किसी को पॉसिबल नहीं होता है दिवाली मनाना, तो गरीब से गरीब लोग दिवाली मनाए, रमेश चौहान साहब का ये उद्देश्य है और ये उद्देश्य से चौहान साहब दिवाली मनाते हैं. सब मतलब सबके साथ ऐसी दिवाली हो, इस तरीके से मनाते हैं. इसलिए सबको हैप्पी दिवाली और हैप्पी दशहरा.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.